नमस्कार मंडळी, आरतीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत गुलाबाचं सरबत. इथे माझ्या बागेमध्ये भरपूर गुलाबं फुललेली आहेत, तुम्ही पाहू शकताय. बघा किती छान छान गुलाबं फुलली. ती गावठी गुलाबं आहेत, गुलाबी रंगाची. ही मी आज आमच्या झाडाची गुलाबं काढून आणलेली आहेत, साफ करून घेणार आहोत आणि छानपैकी आता उन्हाळ्यासाठी थंडगार असं गुलाबाचं सरबत बनवणार आहोत. हे सरबत खूपच औषधी आहे, तुम्ही उन्हाळ्यामध्ये कधीही प्या. हे एकदा बनवून ठेवलं की पूर्ण महिनाभर तुम्ही हे पिऊ शकता आणि हे आपण फ्रीजमध्ये साठवून ठेवू शकतो. एक महिनाभर फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आणि कधी हवं तेव्हा बनवून लहान मुलांना देऊ शकता, तुम्ही पिऊ शकता. आपल्या शरीराला थंडावा देणारं असं हे सरबत आहे. आता मग बनवूया गुलाबाचं सरबत. इथे मी सगळ्या पाकळ्या काढून घेतलेल्या आहेत गुलाबाच्या, स्वच्छ करून घेतलेली आहेत गुलाबं. आता मी ती धुवून घेणार आहे, कारण आतमध्ये छोटे छोटे परागकण वगैरे जे असतात ना, ते धुतले की सगळे निघून जातात. स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. हे बघा, पाण्यामध्ये तुम्ही बघू शकता आतमध्ये आहेत परागकण वगैरे. आणि इथे मी ही सुकलेली गुलाबं पण घेते आहे. ही जी दररोज माझ्या बागेमध्ये जी गुलाबं फुलतात ती मी सुकवून ठेवलेली पाकळ्या सगळ्या, लाल गुलाबं आणि गुलाबी गुलाबं सगळी एकत्रच आहेत. ही सगळी सुकवून ठेवलेली, ही पण मी वापरणार आहे सरबतामध्ये. आता मी एक इथे भांडं घेतलं आहे, भांड्यामध्ये एक तांब्या पाणी घातलेलं आहे आणि इथे मी सगळ्या गुलाबाच्या पाकळ्या आतमध्ये घालतीये आणि त्याचप्रमाणे मी जी सुकवून ठेवलेली गुलाबाची पाकळ्या त्या पण घालतीये. इथे आपल्याला ढवळून घ्यायचं आहे सगळं आणि शिजवून घ्यायची आहेत पाकळ्या चांगल्यापैकी. पटकन शिजतात, जास्त वेळ लागत नाही. हे बघा, पाकळ्या शिजल्यानंतर त्याचा सगळा रंग गेलेला आहे. छानपैकी अशा शिजलेल्या आहेत पाकळ्या आपल्या. हे व्यवस्थित अजून 5 मिनटं मी शिजवलं आणि आता आपण गॅस बंद करणार आहोत. आणि आता हे मी गाळून घेणार आहे, त्याच्यासाठी एक गाळणी घेतलेली आहे आणि एक भांडं घेतलं आहे. थोडं थंड झाल्यानंतर गाळायचं आहे, लगेच नाही गाळायचं, थोडं थंड करायचं आणि गाळून घ्यायचं सगळं. ह्याला थोडा रंग कमी आलेला आहे, त्याच्यासाठी मी इथे बीट वापरते आहे. एक बीट अख्खा घेतलेला आहे मी तासून आणि हे बघा बीटची फाईन पेस्ट केलेली आहे. आणि आता आतमध्ये बीट पण गाळून घ्यायचं आहे आपल्याला आतमध्ये घालताना. रंग तुम्ही बघू शकताय, लगेच रंग बदलला, एकदम लाल बुंद रंग आलेला आहे.
इथे आपण बीटचा वापर केल्यामुळे बाहेरचा कोणताही कलर घालावा लागणार नाहीये. तुम्ही आता रंग बघू शकताय, मस्त आलाय. वास पण गुलाबाचा एकदम छान येतोय, कारण गावठी गुलाब आहेत. गावठी गुलाबांना वास खूपच सुंदर असतो, एकदम सांगूच शकत नाही मी, मस्तच वास येतो गावठी गुलाबांना. इथे मी 2 कप साखर घेतलेली आहे आणि इथे सगळा जो गुलाबाचा रस काढलेला आहे तो आपण आतमध्ये ओतणार आहोत. आता हे पूर्ण मिश्रण आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे व्यवस्थित. एकदम गोळीबंद पाक पण बनवायचा नाही आहे, पण असं जाडसर झाला पाहिजे, पाणी आतमध्ये जास्त राहता कामा नये. त्यामुळे मी व्यवस्थित मोठ्या गॅसवरच मी उकळते आहे. तुम्ही बारीक गॅसवर उकळलात तरी चालेल. हे बघा, तुम्ही बघू शकताय मी किती आटवलाय तो. एकदम गोळीबंद पाक नाही केलाय मी, पण जाडसर पाक तयार झालेला आहे त्याचा. आता हे थंड करून घेतलेलं आहे मिश्रण. आपलं गुलाबाचं सरबत हे बनवून तयार झालेलं आहे. एक मी काचेची बरणी घेतलेली आहे, ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे, 2 तास उन्हामध्ये वाळवून घेतलेली आहे, कडक उन्हामध्ये. आणि ह्याच्यामध्ये आपण हे गुलाबाचं सरबत ओतून ठेवणार आहोत. हे मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे, मी बाहेर ठेवणार नाही आहे. आता आपण याचं सरबत बनवूया. ह्याच्यासाठी मी 1 चमचा सब्जाचं बी असतं ना, ते भिजत घातले, लगेच भिजतं ते 15-20 मिनिटामध्ये. पाण्यामध्ये भिजत ठेवते. उन्हाळ्यामध्ये पिण्यासाठी हे पण छान आहे. सब्जाचं बी नक्की घाला, कारण हे पण शरीराला थंडावा देतं. आता मी इथे एक ग्लास घेतलेला आहे. ग्लासामध्ये मी बर्फाचे खडे घातलेत आणि आतमध्ये आपण गुलाबाचा जो पाक बनवला आहे ना तो घालूया. मी इथे 2 चमचे वापरते. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता. इथे पाणी घालायचं आहे आपल्याला आणि मी आता हे ढवळून घेणार आहे. ह्याच्यामध्ये मी थोडं मीठ पण घालतीये आणि अशा पद्धतीने आपलं गुलाबाचं सरबत तयार झालेलं आहे. मी घरात हे 2 प्रकारे सरबत बनवते. एक पाण्यामध्ये, जे मी आता तुम्हाला दाखवलं, आणि आता मी बनवणार आहे दूध घालून सरबत. हे तर खूपच छान लागतं, हे तुम्ही नक्की करून बघा, कारण माझ्या घरात सर्वांना हेच आवडतं जास्त. इथे मी बर्फ घातलाय, आतमध्ये सब्जा घातलाय आणि इथे मी 2 चमचे गुलाबाचं सिरप घालतीये, जे आपण बनवले ते.
आणि आतमध्ये आपल्याला दूध ओतायचं आहे. थंडच दूध घालायचं आतमध्ये, जास्त काही करावं लागत नाही. एकदम सिंपल अशी रेसिपी आहे, अतिशय चविष्ट होते. एकदा तुम्ही हे सरबत प्यालात तर तुम्ही म्हणणार अरे वाह, पुन्हा एकदा बनवूया. छान असं आपलं सरबत बनवून तयार झालेलं आहे. ह्या उन्हाळ्यामध्ये तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.